Induction rural. संसर्गाचे आजार, RSV, respiratory syncytial virus. नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहोत RSV या विषाणूबद्दल, जो लहान मुलांमध्ये विशेषतः श्वसनाच्या त्रासासाठी जबाबदार असतो. RSV म्हणजे काय? RSV म्हणजे रेस्पिरेटरी सिन्सेशियल व्हायरस. हा विषाणू विशेषतः 6 महिन्यांखालील बाळ, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक आणि कमी रोगप्रतिकारशक्ती असणाऱ्यांमध्ये त्यांच्या फुफ्फुसांना त्रास देतो. RSV संपूर्ण जगात आढळतो. भारतातही दरवर्षी हजारो बालकांना या आजाराचा सामना करावा लागतो. विशेषतः हिवाळ्यात आणि पावसाळ्यात RSVचे प्रमाण वाढतं. पाहूयात लक्षणं काय असतात. नाक वाहणं, सर्दी, कोरडा किंवा ओलसर खोकला, ताप, घसा दुखणं, श्वास घेताना आवाज येणं, छातीत जडपणा, बाळाला दूध पिणं अवघड होणं, लहान बाळ खाणं पिणं सोडून देतं, सुस्तपणा, झोपेतच श्वास घ्यायला त्रास. आता पाहूयात RSV कधी गंभीर होतो. RSVमुळे Bronchiolitis म्हणजेच फुफ्फुसांच्या नळ्यांमध्ये सूज किंवा निमोनिया होऊ शकतो. लहान बाळ, कमी वजनानं जन्मलेली मुलं, जन्मतः श्वसन विकार असलेले बाळ यांच्यात RSV घातक ठरू शकतो. पाहूयात आता प्रतिबंध आणि काळजी काय घ्यावी. बाळाभोवती स्वच्छता राखणे, कोणालाही सर्दी खोकला असेल तर बाळापासून दूर ठेवणे, बाळाला स्तनपानच द्या कारण त्यानं रोगप्रतिकारशक्ती वाढते, हात नीट धुणं आणि स्वच्छतेच्या सवयी लावणं. RSVसाठी सध्या लस नाही तरी डॉक्टरांनी सांगितलेले औषध आणि इंजेक्शननेही हा आजार बरा होतो. आता पाहूयात सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या आशाताईंची भूमिका. लहान मुलं किंवा बाळ श्वास घेण्यासाठी त्यांना त्रास होत असेल, खाणं बंद केलं असेल तर तातडीनं PHCला पाठवणं. अंगणवाडीत घरोघरी सांगावं की सर्दी खोकला असलेल्या व्यक्तींनी बाळापासून लांब राहावं. जनजागृती करावी. RSV सर्दीसारखा दिसतो पण लहान बाळांसाठी तो धोकादायक ठरू शकतो, म्हणून त्याची वेळेवर ओळख होणं आणि काळजी घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.